हे का लागले हो?
काल तुला माहित नाही बे, फरशी गोरणीत बसताना पायावर पडली, लागले कसलं बघ ते सूज आले, लय दुखाले बाबा. आज गोठा बांधण्याचा तिसरा दिवस आहे. आज आपण खाली बेड कॉन्क्रीट करायला लागलोय. ते बेड कॉन्क्रीटसाठी माल घेतलाय कॉन्क्रीटचा. आपण हे स्वतःच करायला लागलोय, त्यामुळं <clears throat> अंदाजाने हे घ्यायला लागलोय. मित्रांना वगैरे विचारून किती लागतंय काय वगैरे. तुम्ही पण काय तुम्हाला माहीत असलं तर सजेस्ट करा. चला आता काम करू. हे झालं बघ निशात जात. बघू शकताय निम्मा निम्मा कोबा आपला पूर्ण झालाय. आता धारेची वेळ झाली, आता धारा काढूया आणि मग पूर्ण करूया. तोपर्यंत चहाचा ब्रेक घेतो, तुम्ही पण चहा घ्या. आज आपला गोठा बनवायचा तिसरा चौथा दिवस आहे. ते चौथ्या दिवसात आपण ही जी गोरण तयार केली होती बघा, ही बघा, त्यात ही खाली तळामध्ये आपण अशा फरशा टाकून घ्यायला लागलोय, जेणेकरून वैरण खराब वगैरे होऊ नये. कोबा केला काय होते, कोबा फोडून खातात, येथे दगड वगैरे पोटात जातात, म्हणून आपण ही फरशी घालायला लागलोय या पद्धतीनं. हे कोबा वाळला आहे आपण केलेला पूर्ण. फरशा बसवतो, तुम्ही बघा आता कसं बसवतो. फरशा घातल्यात बघा सगळ्या, हे बघा त्या सगळ्या फरशा घातल्यात खाली तळात. ही फरशी उभा केली. आता ही जी मधी जी जागा आहे, ही जागा, ह्या सगळ्या जागेमध्ये सिमेंट भरूया, म्हणजे ते जाम होऊन जाईल. आज गोठा बनवायचा आपला चौथा दिवस आहे. त्या चौथ्या दिवशी बघा ही गोरण जे आहे हे दावणीतल्या सगळ्या खालच्या फरशा बसून घेतल्या. त्याच्यामध्ये आपण ते जी जागा रिकाम्या राहतो त्या दर्जा सिमेंट वगैरे असं भरून घेतलंय. त्याच्यानंतर पाठीमागं जे गोरण कोब्यातलं जे पाणी आहे पोटातलं, ते म्हणजे मूत्र वगैरे असं निघून जाऊ म्हणून त्याच्यासाठी एक अशी छोटीशी नाली बनवून घेतली. ह्या डब्यात ते पाणी म्हणजे मूत्र साठणार म्हणजे आपण ते काढून घेऊ शकतो. वाळलं की 1-2 दिवसानंतर गाई ह्या गोट्यावरती घेणार आहे. Till then good bye.
हे का लागले हो?
अरे काल तुला माहित नाही वे, फरशी गोरणीत बसताना पायावर पडली, लागले कसलं बघ ते, सूज आले, लय दुखाले बाबा.